आता पहा, इथं प्रश्न काय आहे आपल्याला पाहायचा आहे की तीन घनमीटर द्रव्य औषध आहे. हे औषध एकशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या बाटलीत भरले असता एकूण किती बाटल्या भरता येतील? आता तीन घनमीटर द्रव्य आणि त्या किती बाटली भरायच्या? एकशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या बाटलीत भरायच्या. मग हे मिलीलिटर आहे आणि हे काय घनमीटर आहे. मग अशा वेळेस काय करायचं आपल्याला? या घनमीटरचं रूपांतर आपल्याला मिलीलिटरमध्ये करावे लागेल. मग एक गोष्ट लक्षात घ्या, एक घनमीटर बरोबर एक हजार लिटर. एक घनमीटर बरोबर एक हजार लिटर. मग इथं किती घनमीटर आहे? तीन घनमीटर. मग तीन गुणिले एक हजार. आपण इथं तीननी एक हजारला का गुणले? कारण एका घनमीटर मध्ये एक हजार लिटर असतात. मग तीन एक तीन, किती आलं? तीन हजार लिटर. आता हे लिटर केलं आपण, पण आपल्याला काय विचारले? मिलीलिटर क्षमतेच्या बाटल्या भरायच्या. मग परत या लिटरचं रूपांतर आपल्याला कशात करावं लागेल? मिलीलिटर मध्ये. मग एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर, कारण एका लिटर मध्ये किती मिलीलिटर असतात? तर एक हजार मिलीलिटर असतात. पण आपल्याला काय विचारले? या तीन हजार लिटरचं रूपांतर आपल्याला मिलीमध्ये करायचे. मग या तीन हजारला कितनं गुणावं लागेल? एक हजार. मग काय ना, तीन एक तीन, किती शून्य आहेत? तीन आणि तीन सहा. हे काय आलं? मिलीलिटर. मग या मिलीलिटर मधून एकशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या आपल्याला बाटल्या भरायच्या. मग याला आपल्याला कितनं भागावं लागेल? एकशे पन्नास. हा शून्य कटला, हा शून्य कटला, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, किती शून्य? चार शून्य, एक दोन तीन चार. म्हणजे उत्तर किती आलं? वीस हजार बाटल्या आपल्याला काय करता येतील? भरता येतील. मग अशा तऱ्हेनं जर अशा स्वरूपाचं गणित जर आलं तर तुम्ही अशा प्रकारे गणित सोडवू शकता.